नमस्कार, मी RAMDAS SAWANT. आज कवठेमहांकाळ येथे परवाच मिरज येथे अवैध कॅफे विरुद्ध आवाज उठवणारे श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे सांगली जिल्हा अध्यक्ष व श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष माननीय नितीनदादा चौगुले यांच्या मार्गदर्शनानुसार पैलवान रणजितदादा यांच्या टीमने जो अवैध कॅफेविरुद्ध आवाज उठवला, याबाबत समाजातील सर्व घटकामधून त्यांचे कौतुक होत आहे. म्हणून आज कवठेमहांकाळ येथे जयहिंद सेना व जयहिंद गुंठेवारी सेनेच्या वतीने त्यांचा सत्कार आणि स्वागत करण्यात आले व त्यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला व येणाऱ्या काळामध्ये जिथे जिथे अवैध कॅफे चालू असतील आणि मनमानी करून कायद्याचे उल्लंघन करत असतील तिथे तिथे आवाज उठवणार असल्याचे रणजितदादा व त्यांच्या टीमने सांगितले. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये जिथे जिथे असे अवैध कॅफे चालू असतील तिथे तिथे पैलवान रणजितदादा चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचे जयहिंद गुंठेवारी सेने.
नमस्कार, मी RAMDAS SAWANT, जय हिंद गुंठेवारी सेना महाराष्ट्र राज्य, जय हिंद पक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज कवठेमहांकाळमध्ये अ, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे जिल्हाध्यक्ष माननीय रणजितदादा चव्हाण यांनी जो परवा मिरजे मिरजमध्ये अवैध कॅफेविरुद्ध जो आवाज उठवला आणि जनजागृती केली, त्याबद्दल त्यांचा आज कवठेमहांकाळमध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. अ, श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष माननीय नितीनदादा चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पैलवान रणजितदादा चव्हाण आणि त्यांच्या शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान टीमने जो सांगली जिल्ह्यामध्ये अवैध कॅफे विरुद्ध जो धडक मोहीम राबवलेली आहे, त्या मोहिमेच्या बाबत महाराष्ट्रातील तमाम महिला, युवती आणि जनमानसातून, समाजातील प्रत्येक घटकातून या अ, गोष्टीचे कौतुक होत आहे. म्हणून आम्ही आज कवठेमहांकाळ तालुका जयहिंद गुंठेवारी अ, सेना आणि जयहिंद सेना पक्षाच्या वतीने त्यांना इथून पुढीलच्या काळामध्ये आमचा जाहीर पाठिंबा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.